ईव्हीएम मशीन संदर्भातील याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली असून केवळ अंदाजावर पुढे जाऊ शकत नसल्याचं खंडपीठानं स्पष्ट केलं आहे.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन संदर्भात दाखल याचिकेवर सुनावणी करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या कामात अनियमितता झाल्याचा आरोप करणारी याचिका फेटाळताना सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की ईव्हीएमबाबत किती याचिका दाखल झाल्या आहेत, प्रत्येक पद्धतीचे स्वतःचे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू असतील, आम्ही अंदाजावर आधारित पुढे जाऊ शकत नाही. न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठानं सांगितलं की न्यायालयानं यापूर्वीच अनेक प्रसंगी अनेक याचिका तपासल्या आहेत आणि ईव्हीएमच्या कामकाजाशी संबंधित विविध मुद्द्यांचा विचार केला आहे. खंडपीठानं याचिकाकर्त्या नंदिनी शर्मा यांना सांगितलं की आम्ही किती याचिकांवर विचार करू. अलीकडेच आम्ही व्हीव्हीपॅटशी संबंधित एका याचिकेवर विचार केला. आम्ही गृहीतकांवर चालू शकत नाही. प्रत्येक पद्धतीच्या स्वतःच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजू असतात. आम्ही त्यावर कलम बत्तीस अंतर्गत विचार करू शकत नाही, असं सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं म्हटलंय.